हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आत्ता आहे ना आमचं घरातलं काम आवरलं आहे, म्हणजे मम्मी ना आता चपात्या बनवते आहे आणि नाश्ता केला आहे आम्ही सकाळीच. आणि माझं बाहेरचं काम पण आवरलं आहे, सगळं कपडे वगैरे धुवून झाले. आता आहे ना मला पार्लर आवरायचं आहे, कारण काल मेकअप होता संध्याकाळी, तर खूप उशीर होऊन गेला, दहा वाजले होते आम्हाला सगळं आवरता आवरता. तर त्याच्यामुळे ना पार्लर आवरणंच झालं नाही, मेकअप प्रोडक्ट आणि ते सगळं वरतीच आहे. मी ना आता एवढं सगळं सामान आहे ना व्यवस्थित ठेवून देते बॅगमध्ये. मेकअपच्या मेकअपच्या बॅग पण आहे ना मला व्यवस्थित भरायची आहे. तर चला इकडे ना मी आता माझं आहे ना सगळं मेकअप प्रॉडक्ट ना ठेवून देते व्यवस्थित, कारण कस्टमर चालू झाल्यावरती ना सगळं वरतीच पसारा पडलेला असतो. आणि तुम्हाला माहिती ते प्रॉडक्ट पण किती महागाचे असते. एक जरी प्रॉडक्ट हरवलं, कुठं गेलं ना, इतकं हे होतं ना, कारण सगळे प्रॉडक्ट दोन तीन हजाराच्या पुढेच. एच डी मेकअपचे प्रॉडक्ट तुम्हाला माहितीच आहे किती महाग भेटता आणि महाग आहे. त्याच्यामुळे ना मी मेकअप झाल्यावरती ना सगळं व्यवस्थित ठेवून देते. जरी मला वेळ नाही भेटला तरी मम्मीने व्यवस्थित ठेवून देते. आणि माझी एकच बॅग आहे, अजून मला आहे ना अजून एक व्हॅनिटी बॅग घ्यायची आहे. म्हणजे ती बॅग आहे ना एवढं सामान पण बसत नाही तिच्यामध्ये, खूप जड होती बॅग, त्याच्यामुळं मला नवीन बॅग घ्यायची अजून एक. आणि इकडे ना हेअर कलरसाठी कस्टमर आले होते, तर मी त्यांचं हेअर कलर करत होते. आणि या हेअर कलरचे ना काहीच साईड इफेक्ट नाही, पंचवटीचा आहे. तर मी ना त्यांचं बरगंडी कलर करते आणि त्यांचे नॉर्मल व्हाईट केस आहे आणि व्हाईट केस नसले तरी काहीच अडचण नाही, हेअर कलर करायला खूप सुंदर केस होता. मम्मी ना आता साडी फॉल लावती.
लय धुसफूस करते बरं का मशीनला तू, त्याच्यामुळे छान चालवती बाय.
हा, धुसफूस करते मशीनला, काय बोलते मम्मी.
मग किती छान चालू राहिली, तू का बरं म्हणते दोरा दोरा तुटला, सारखी म्हणते दोरा तोडी ती, असं करते किती गोड आहे.
ती चालते पण एखाद्या वेळेस ना तिला घर कळते. आता मम्मी ना मला या साडीला फॉल लावून देणार, मी हात शिलाई करणार आहे. मी ना तोपर्यंत ना व्हिडिओ एडिट करते, व्हिडिओ एडिट करायचा आहे, कस्टमर पण चालू आहे आमचे. आणि मी ना आरीवर्कला आता आहे ना दुसरी लाईन चालू केली दुसऱ्या मण्यांची, म्हणजे जसं वाटन तसं करते मी, कंटिन्यू नाही करत. आता मी ना एकदा व्हिडिओ एडिट करते तोपर्यंत ना मम्मी मला फॉल लावून देईल. मम्मीने ब्लाऊज पण शिवला आहे डिझाईनचा, मी दाखवते या साडीवरचा. द्यायचं थोड्या वेळाने ते ब्लाऊज आणि ती साडी. मम्मी हुका लावायची आहे ना,
हा उका बाकी आहे.
मम्मीने असं गळा शिवला, त्यांनी सांगितलं होतं तसं असं.
ऊन पाहिजे किती पडलं बापरे. दीदी तुझी जीनची पॅन्ट बाहेर टाकायला पाहिजे होती हो बाई.
हा टाकू का
हा ती थोडीशी हेच वाटती.
मी हुका आणि मग याला हात शिलाईनं सोबतच करीन.
हा मॅचिंग दोरा लावशील ना तेवढं दोन्ही होईल.
हा बाहेर एवढं ऊन पडलंय ना, पण थोड्या वेळाने बघ कसं वातावरण.
काल कसा पाऊस आला?
कातर देऊ का?
हम्म, काल कसा पाऊस आला अचानक?
तुझ्या समोर कातर आहे खिडकीत.
ते ही इन कापत का?
चालत आहे दोरा कापत तिने.
त्याने एवढं करावं का?
त्या साडीची घडी घाली व्यवस्थित.
हा ना, गेलं
हां.
उनगडून गेली.
नाही ना, उनगडलीच होती, उनगडून गेली ती.
पेटीत नाही ठेवले ते.
हां, पेटीत नाही ठेवली त्याच्यामुळे ती उनगडून गेली बाई. नाही नसती उनगडली ती.
अजून एक दोन साड्या करावं लागेल बाई.
मग करायचे वेळ असले पण वेळच राहत नाही आपल्याला, तर काय करावं.
हा ना, संध्याकाळीच.
संध्याकाळी नाही वेळ बाई, नको थकतो दिवसभर. हे ठेवलं आणि हे हुका लावते आता, नुसतं एक एक काम आहे तिच्या मागं. काही उद्योग करीत बसते.
मम्मीने इकडं आंबा कापलाय. आज इतका बाजार आणला ना मम्मीने करून, दोन आठवड्यापासून बाजारच नाही.
आंबा खातो काय?
हाय ते पिल्लू पण आहे हे काय इथं.
त्याच्या मागं झोपेलच पाय, कुठून उठून आणतं त्याच्या मागं.
तर मस्त आंबा खातो आम्ही आज. मस्त मटकीच करू मम्मी, कोरडी.
मटकी करायची, भाजीपाला तर मग करा म्हणलं.
चुक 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 डायरेक्ट ताटात पळा.
डायरेक्ट पोळी दे ना. ए अरे काळ्या खाय ना, दूध खाला.
त्याने खाल्लं. ए खराब आहे का आंबा थोडा का नाही?
नाही नाही, खराब नाही.
काय तुला खायचा का?
आणि एक विशेष आंबा, हा आंबा सगळ्यांना आवडतो, पण आमच्या दादूला आंबाच नाही आवडत.
गोड आहे का?
आंबा.
इकडे ना दादूचं चालू आहे गाडीची साफसफाई. का गाडीचं काम केलं तेव्हापासून ते कधी बसवायचं आहे? जेव्हापासून गाडीचं काम केलं ना तेव्हापासून गाडी ना पुसलीच नाही, म्हणजे खाली खराब झाली. आज दादू लवकर आलाय क्लासवरून, त्याच्यामुळं ते चालू आहे आवरायचं. तरी गाडीचं ना थोडंसं काम राहिलं आहे आमच्याकडं. त्यांच्याकडं जे जे सामान नव्हतं ना गाडीचं, हे इथलं हँडर पण ते बसवायचं राहिलेलं आहे, ते तुटून गेलं आहे. अजून भरपूर राहिलं आहे आमचं गाडीचं शीटचे कवर आणि ते चेंज करायचे, हे सगळे फाटले. तर आता मस्त निवांत आम्ही मस्त गाडीचं काम करणार एक एक. डायरेक्ट ब्लोअर लावतोय का मशीन? शिरायनी नाही निघत एवढी घाण त्यांनी
त्याला लटकत आहे.
त्यांनी सगळी हवेने निघून जाईन. देतो बोर्ड इकडं.
आली नसती कशी.
हा आली नसते तशी मग काय.
वडा अजून तिकडं.
गेला पार गाडीमध्ये. जेव्हा आपली स्वतःची गाडी राहते तर जिकडं म्हणलं तिकडं जाता येतं, कधी पण जाता येतं. त्याच्यामुळे ना आम्ही गाडी पण विकली नाही. म्हणजे भरपूर जण म्हणले ते आम्हाला गाडी विका, गाडी विकायची तुम्हाला, पण आम्ही गाडी पण विकली नाही. म्हणजे थोडीशी अडचण आहेच आमची, तरी आम्ही गाडी ठेवली, कारण गाडी लई कामाची. शेवटी बटन चालू करायला मलाच पाठवलं ना.
कर ते खालचं निघत असन ना ते ते धुवायला नाही निघत का ते?
काय
त्याच्यावरतीच लय चिखल आहे. आता आहे ना साडेसात वाजले आणि मला आहे स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर आज आम्हाला आहे ना मेथीची भाजी बनवायची आहे. तर मी ना आता लसूण सोलते, मिरच्या कापते, भाजीची तयारी करते. मम्मी बाहेर आहे, तर म्हणजे दिवसभर आम्हाला बाहेरच जायला भेटत नाही. तर मी आज बाहेर गेले, थोडा वेळ बसले. म्हणजे आम्ही घरातच एवढं काम चालू असतं ना आमचं, ब्लाऊज कस्टमर येते, बाहेर जायलाच वेळ भेटत नाही दिवस. आमच्या इथले विचारते तुम्ही दिसतीच नाही, तुम्ही दिसतीच नाही, पण कामच एवढं चालू आहे ना, त्याच्यामुळं बाहेर जायला. आणि सीझनला तर पार आमच्या गल्लीतल्या कोणालाच आमचं तोंडसुद्धा <laughs> दिसत नाही एवढं सीझन चालू असल्यावरती ना. तर चला आता मी ना पहिले स्वयंपाक बनवते. मी ना इकडं आता मेथीची भाजी टाकली शिजत, मस्त कोरडीच करायची शेंगदाण्याचं कूट टाकून भाजी मम्मी करणार होती, पण मम्मी बाहेर गेली आणि मी भाजी करून टाकली.
मी गेले मॅडम सोबत बोलायला आणि लगेच भाजी करून ठेवली तिने. नाही मला माझ्या हाताने करायची होती भाजी.
हम्म, नाही म्हणजे नाही, मीठ तू टाक, मीठ टाकायचं ठेवेल ते परतल्यावर टाकते मीठ.
काय खाऱ्या खुऱ्या करून मीठ नाही टाकेल का? कोरडी नाही ते थोडी.
तवा तिरकाय बरं का. मम्मी मस्त ज्वारीच्या भाकरी बनवणार आहे. एकदा भाजी शिजली शिजली का मग कूट टाकून द्यावं लागेल तिच्यात. पीठ सोडते का?
हा ना, दळण सोडते ना बाई.
कोरडं होऊ दे नाही तर.
झालं ते सकाळीच घसेल मी ते बाई, घसून घुसून ठेवलंय काय, सकाळीच घसून ठेवलंय.
टाक मग, टाक मग. हे पोते घे ना खाली सांडत.
नाही सांडणारच नाही.
आई पावडर उडाली.
पावडर पावडर
एवढं पीठ किती दिवस जाईन आपल्याला?
पंधरा दिवस जातात पाहिली भर आणि शेरभर ज्वारीचं.
हम्म. घरची गिरणी त्याच्यामुळे काही नाही, अक्का दळून देते.
हम्म.